महाराष्ट्राला पडलेलं अतिशय सुंदर स्वप्न म्हणजे आनंदवन असं अनेक वेळा बोललं जातं. आता आनंदवन कोणाला माहीत नसेल असं व्यक्ती सहजासहजी सापडणार नाही असं मला वाटतं, कारण ज्या ज्या माणसाचा सामाजिक आणि आरोग्याशी संबंधित आहे किंवा सामाजिक जाणीव आहे अशा माणसांना आमटे परिवार माहीत आहे. म्हणजे बाबा आमटे असतील, प्रकाश आमटे असतील, यावर सिनेमा येऊन गेला, नाना पाटेकर साहेबांनी चांगली भूमिका केली, चित्रपट चर्चेत आला, सगळ्या गोष्टी. आणि ज्या पद्धतीने त्यांचं कार्य आहे एकंदरीत त्याचा प्रत्येक महाराष्ट्राच्या नागरिकाला किंवा देशाच्या नागरिकाला त्याचा अभिमान वाटतो, गर्व वाटतो. पण त्याच आनंदवनमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी गरजूंची सेवा केली जाते, ज्यांना ज्यांच्या आरोग्यासंदर्भात तक्रारी आहे, कुष्ठरोगी आहे, त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी इथं सगळी कार्यपद्धती चालते. सर्वस्व भौतिक भांडवली सुख बाजूला ठेवून आमटे परिवार आणि इतर त्यांचे सहकारी मोठ्या श्रद्धेनं, मोठ्या आपुलकीनं सेवा करतात. त्यामुळं आनंदवन हे खरोखर एक स्वर्गासारखं दिसायला लागतं. आणि याच ठिकाणी जेव्हा एका मुलीची हत्या होते तेव्हा मात्र अनेक विचार, अनेक शंका मनात निर्माण व्हायला लागतात आणि त्या शंका, जाणीवा आणि होणाऱ्या हत्या याचं कुठेतरी विश्लेषण करावंसं वाटतं. आणि त्याचमुळं हा एक व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न आपण करणार आहोत, जेणेकरून त्या विषयावर विशेष म्हणून जे आनंदवन आहे त्याचा यामध्ये काय रोल आहे आणि काय रोल नाही ते ते सगळं समज गैरसमज मिटवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करूया. आता आनंदवन जो आहे, आनंदवन सगळ्याला माहिती आहे, आपण जो जशी चर्चा केली त्याबद्दल. आता आनंदवनमध्ये एक मुलगी होती. आता ही जी मुलगी होती तिच्या आईवडील तिथं राहायला आहे, त्यांची सेवा ती करायची, बाकीच्यांची सेवा करायची. अशामध्ये तिथं उपचार घेण्यासाठी आलेला एक मुलगा ज्याचं ज्याच्याकडे ती आकर्षित होते. आकर्षित झाल्यानंतर दोघात मैत्री होते. मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात व्हायला लागतं. प्रेमात रूपांतर झाल्यानंतर दोघांच्या गप्पा गोष्टी वाढत्या, संवाद वाढतो, प्रेम बहरत चालतं. जसं प्रेमाचं एक नातं आनंदवनात सगळेजण जपतात, यांचे प्रेम ओलावं धरत होतं. पण त्या प्रेमानं काही दिवसानंतर वेगळीच वाट धरली. कदाचित ते प्रेम नसून आकर्षण असावं असं आपण समजू शकतो, कारण त्या मुलीला दुसरा एक मुलगा आवडायला लागला. दुसरा मुलगा आवडायला लागल्यानंतर पहिला जो मुलगा होता त्याच्या भावना कुठेतरी दुखावल्या, त्याला माहिती झालं, त्याने समजवण्याचा प्रयत्न केला, पण अर्थात ना म्हणजे नाच, नो म्हणजे नाहीच, ही जी संकल्पना आहे बऱ्याच पुरुषांना अजूनही स्वीकारता येत नाही. भूतकाळ होता, गोष्ट संपली, पण आता वर्तमान काळात मी तिला आवडत नाही. ही साधी गोष्ट कोणताही पुरुष असेल किंवा मुलगा असेल सहजासहजी सहन करू शकत नाही. का करत नाही हे कळत नाही, पण तसंच त्या पोरालाही सहन झालं नाही, त्याचं समाधान झालं नाही आणि त्याने संधी पाहिली. मुलीचे आईवडील बाहेरगावी गेलेले होते, तो घरी गेला, गळ्यावर अंगावर सपासप वार केले, पोरगी थारोळ्यात, रक्ताच्या थारोळ्यात पडली. संध्याकाळी आईवडील घरी आले, ते थारोळ्यात पाहून त्यांचे म्हणजे त्यांना काय करावं काय करू नये काहीच समजेनासं झालं आणि एका क्षणात हसतं खेळतं जीवन सगळं काही एक वेगळ्याच विलक्षण अनुभूतीतून जायला लागलं. आता हे जे समीकरण आहे, प्रेमाची ही जी व्याख्या आहे, ही आनंदवन सारख्या भागात होणं अत्यंत माणसाच्या स्वभाव गुणावर कुठेतरी काळा ठिपका लावणार आहे असं वाटतं. कारण जिथं माणसांची सेवा केली जाते, माणसाच्या माणुसकीसाठी स्वतःला अर्पण केलं जातं, माणसाच्या जीवनासाठी उद्धारासाठी स्वतःचं आयुष्याचं समर्पण केलं जातं, अशा ठिकाणी प्रेमाची परिभाषा ही माणसाला, तरुणांना अतिशय लहान वयात किंवा ज्या वयात जीवन समजून घ्यायचं आहे, प्रेम समजून घ्यायचं आहे, अशा वयात प्रेमाची व्याख्या अतिशय संक्षिप्त करून ठेवणं हे येणाऱ्या काळासाठी आणि आजच्या प्रेमासाठीही अवघड वाटते. या hatya कुठेतरी माणसाला माणसापासून दूर नेणाऱ्या वाटत आहेत. विशेष करून महाराष्ट्राच्या मातीमध्ये संतांचा विचार आहे, प्रेमाची शिकवण आहे, अशा ठिकाणी बाबा आमटेंनी आपलं जीवन समर्पित केलं, अशा आनंदवनात असं घडणं खरोखरच दुर्दैवी वाटतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं असं विचारणार नाही, कारण कोणत्याच व्यक्तीला याबद्दल काय वाटतं हे सांगण्याची गरजच नाही. धन्यवाद.